हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा या आपल्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने स्टॉबेरी पिशवी कशी करायची हे बघणार आहोत आणि पिशवी आपल्या रोजच्या वापरण्यात खूप उपयुक्त ठरणार आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी मी ही पिशवी बनवताना तुमच्याकडून काय चूक होऊ शकते, ती कशा पद्धतीने तुम्ही टाळू शकता हेही सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी तेरा इंच बाय वीस इंच असं कापड घेतलेलं आहे. वीस इंच अशासाठी की ते डबल घडी आहे, त्यामुळे मी वीस इंच बोललेले आहे. तुम्ही तेरा बाय दहाचे दोन पीस घेतले तरी चालेल किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेतले तरी चालेल. इथे माझं जेवढं कापड होतं तेवढं सगळं कापड मी घेतलेलं आहे. आणि इथे मी लाल कलरचे सहा इंचाचे दोन चौकोन घेतलेले आहेत आणि आठ इंच बाय तीन इंच असे ग्रीन कलरचे दोन पीस घेतलेले आहेत. तुम्ही जर पिशवीचं माप जास्त घेतलं तर चौकोनचं मापसुद्धा जास्त घ्यायचं आहे. आता आपलं मेजरमेंट झालेलं आहे. आता आपण हे कसं स्टिच करायचं हे बघूयात. सगळ्यात अगोदर आपण हे ग्रीन कलरचं कापड फोल्ड करायचं आहे. पण हे कापड फोल्ड करण्या अगोदर आपण जो रेड कलरचा चौकोन घेतलेला होता त्या चौकोनापेक्षा आपण फोल्डिंग केलेलं हे कमी असलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण हे ग्रीन कलरचं कापड फोल्ड करायचं आहे. तर हे बघा, मी मोजून बघितलं की आपण ग्रीन कलरचं कापड फोल्ड केलेलं हे रेड कापडापेक्षा कमी असलं पाहिजे. ग्रीन कलरचं कापड हे मी जास्त घेतलं होतं कारण त्याचे धागे निघणार होते, त्यामुळे मी ते डबल फोल्ड करून घेतलेले आहे. आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की आपण हे ग्रीन कलरचं कापड अशा पद्धतीने फोल्ड केलेलं आहे की चौकोनपेक्षा ते आपलं कमी झालं पाहिजे. आता आपण ग्रीन कलरच्या दोन्ही पट्ट्या फोल्ड करून घेतलेल्या आहेत. आपला रेड कलरचा जो चौकोन होता तो फोल्ड करून अशा पद्धतीने त्रिकोण करायचा आहे. आणि आपण जी ग्रीन कलरची पट्टी तयार केलेली होती ती रेड कापडावरती ठेवून त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने आपण दुसरा चौकोन सुद्धा अशा पद्धतीने त्रिकोण करून त्याच्यावरती ग्रीन पट्टी लावून शिलाई मारून घ्यायची आहे. आता आपले दोन्ही त्रिकोण तयार करून झाल्यानंतर आपण कापडाच्या अशा पद्धतीने कोपऱ्यावरती हे त्रिकोण जोडून घ्यायचे आहेत. तर आता आपण हे कापड एकमेकांवरती ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. तुमचे जर दोन पीस असतील तर दोन्ही साईडला आपण शिलाई मारून घ्यायची आहे. आणि शिलाई मारून झाल्यानंतर आता आपण हे व्यवस्थित असं पलटी करून घेणार आहोत. ॲक्च्युली हा व्हिडिओ मी संक्रांतीच्या अगोदरच बनवलेला होता, जेणेकरून तुम्ही वाण म्हणून ह्या आयडिया देऊ शकता. पण मला हा पोस्ट करायला लेट झालेला आहे. पण काही हरकत नाही, तुम्ही जरी वाण म्हणून नाही दिला तरी घरात तिचा मस्त असा वापर होणार आहे. आणि वाण म्हणून काय काय तुम्ही देऊ शकता याच्या बऱ्याचशा आयडिया सांगितलेल्या आहेत.
जरी तुमचं संक्रांतीचं हळदी कुंकू झालं नसेल आणि तुम्हाला अजूनसुद्धा जर काय द्यायचा असा प्रश्न पडला असेल तर तुम्ही अशा पिशवीचा सुद्धा नक्की विचार करू शकता. आणि पिशवी जरी ही दिसायला सोपी असेल तरी एवढी सोपी नाही आहे, कारण आपण ग्रीन आणि रेड कलरचं कापड जे लावतोय ते कसं लावतो हे खूप महत्त्वाचं आहे. आता आपण दोन बेल्ट तयार करून घ्यायचे आहेत. ते बेल्टसाठी कापड मी अंदाजेच घेतलेलं आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला मोजून दाखवते की आपण हे कापड किती घेतलेलं आहे. तर हे कापड तुम्ही अंदाजे दहा ते बारा इंच वगैरे असं घेऊ शकता आणि ते डबल फोल्ड करून आपण त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने आपण दुसरा बेल्टसुद्धा तयार करून घ्यायचा आहे आणि बरोबर पिशवीच्या सेंटरला अशा पद्धतीने आपण हा बेल्ट लावून घ्यायचा आहे. मी कापड अंदाजेच घेतलं होतं, मला ते नंतर जास्त वाटलं, त्यानंतर मग मी अशा पद्धतीने बेल्ट थोडेसे खाली सरून लावलेले आहेत. हे बघा, दोन्ही साईडला पिशवीला बेल्ट लावून झाल्यानंतर आपली पिशवी तयार झालेली आहे. आता आपल्याला दोन नॉट्स लागणार आहेत, तर या नॉट्स किती घेतल्या हेही मी तुम्हाला मोजून सांगते. तर आपण ह्या पंधरा इंचाच्या तयार नॉट्स घेतलेल्या आहेत. आता आपण ही not green कलरमध्ये घालायची आहे आणि बाहेर काढताना आपण दुसऱ्या साईडच्या म्हणजे खालच्या साईडच्या इथून बाहेर काढायची आहे. म्हणजे ही नॉट आपण पूर्ण वरती आणि खालती अशा दोन्हीकडे लावून घेणार आहोत. मी तुम्हाला शिलाई रिलेटेड प्रत्येक गोष्ट अगदी साध्या सोप्या पद्धतीने सांगत असते, जेणेकरून तुम्हाला सहज ती समजली पाहिजे. तरीसुद्धा तुम्हाला काही समजलं नसेल तर मला नक्की कमेंट करून विचारा, मी लगेच त्याचं उत्तर देत असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला शिलाई रिलेटेड कोणकोणते व्हिडिओ पाहायला आवडतील हेही मला कमेंट करून नक्की सांगा. मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने ते तुम्हाला बनवून दाखवेन. आता आपले एक नॉट लावून झालेले आहे. आता आपण दुसरी नॉट कशी लावायची हे बघूयात. तर दुसरी नॉट लावताना त्रिकोणच्या दुसऱ्या बाजूपासून आपण नॉट लावायला सुरुवात करायची आहे आणि ज्या साईडून नॉटला सुरुवात केली होती त्या साईडला दुसरी नॉट बाहेर काढायची आहे. जशी आपण एखाद्या पोटली बॅगला किंवा एखाद्या पाऊचला नॉट लावतो सेम त्याच पद्धतीने आपण ही नॉट लावून घ्यायची आहे. म्हणजे आपण ह्या दोन्ही नॉट ओढल्यानंतर आपला जो ओपन भाग आहे तो बंद होईल. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही नॉट लावून घ्यायचे आहेत. नॉट लावून झाल्यानंतर आपण ह्याला आता लटकन लावून घ्यायचे आहेत. हे बघा, आपले लटकन लावून झालेले आहेत आणि आपली पिशवीसुद्धा शिवून तयार झालेली आहे. आता आपण ही पिशवी गुंडाळून त्याची स्ट्रॉबेरी कशी करायची हे बघूयात. ते बघा, अशा पद्धतीने पिशवी आपण पूर्ण गुंडाळायची आहे आणि ते रेड कलरचं आपण जे त्रिकोण केलेलं होतं त्यामध्ये घालायचं आहे आणि नॉट अशा पद्धतीने ओढायची आहे. नॉट अशा पद्धतीने ओढल्यानंतर सगळा आपण जो ओपन भाग आहे तो बंद होणार आहे. मग आपली ही पिशवी स्ट्रॉबेरीसारखी दिसणार आहे.
आणि नंतर वरून तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याची गाठ वगैरे मारून ठेवू शकता. आणि ही स्ट्रॉबेरीची पिशवी आपण आपल्या एखाद्या पर्समध्ये ठेवायची आहे, म्हणजे कधीही आपल्याला आयत्यावेळी गरज लागली तरी ती आपल्याला उपयोगी पडेल. त्यामुळे नेहमी आपल्या पर्समध्ये अशा पद्धतीची पिशवी ठेवायची आहे. अशा पद्धतीची पिशवी बनवताना तुमच्याकडून काय चूक होऊ शकते हे मी तुम्हाला सांगते. तर अशा पद्धतीची पिशवी बनवताना तुमच्याकडून त्रिकोण जर छोटा झाला तर ते आपली पिशवी गुंडाळून त्यामध्ये बसणार नाही, त्यामुळे त्रिकोण आपला मोठा असला पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही नॉट घालताना व्यवस्थित घालायचे आहेत, जेणेकरून नॉट ओढल्यानंतर आपला सगळा ओपन भाग आहे तो बंद झाला पाहिजे. तुम्ही ह्या दोन गोष्टीची काळजी घेतली तर तुमची पिशवी अजिबात चुकणार नाही. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.